त्यावेळची भाषणं महाराष्ट्रानं सगळ्याच नेत्यांची ऐकली. त्यावेळची सगळी भाषणं जर काढून बघितली, आजही ती डिजिटल मीडियावर असतील, डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर असतील, त्यावेळी प्रत्येक नेत्याने ही भावना व्यक्त केली होती की साहेब तुमच्याशिवाय आधार नाही. आणि मग हे घडल्यानंतर काहीच दिवसांमध्ये अचानक आपल्यातल्या काही जणांनी भूमिका बदलली. पण मग त्यावेळी तुमच्या मनात ही द्विधा मनस्थिती तयार झाली नाही? सगळे सहकारी एक भूमिका घेत आहेत, त्यावेळी तुम्ही मात्र समोर संधी दिसत असताना साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेतानाची मनस्थिती काय होती?
एक म्हणजे मी पक्षाचा अध्यक्षच होतो आणि मला आजही माझं हे मत आहे की या पक्षाची शकलं जर झाली तर प्रचंड नुकसान सगळ्यांचंच होणार आहे आणि म्हणून ही शकलं होऊ नयेत आणि हा पक्ष एकत्रित राहावा म्हणून मी प्रयत्न करत राहिलो. कदाचित काही लोकांना वाटलं असेल की आता हे पण सामील होत आहेत, पण पवार साहेबांच्या बरोबर राहणं हे नैतिकदृष्ट्या जास्त महत्त्वाचं वाटलं मला आणि म्हणून मी पवार साहेबांच्याबरोबर राहायचा निर्णय घेतला. आणि ह्या सगळ्या आमच्या सहकारी जे आहेत त्यांनी एका विशिष्ट परिस्थितीत काही कारणं आहेत त्याला त्यांनी निर्णय घेतला आणि त्यामुळं पवार साहेबांना त्यांच्या पक्षाचाच मी अध्यक्ष आहे, त्यामुळं त्यांच्या पक्षाचा अध्यक्ष गेला तर पवार साहेबांच्यावर प्रचंड त्याचा परिणाम त्यांच्या राजकारणावर, त्यांच्या याच्यावर होऊ शकतो. आणि माझ्यावर त्यांनी विश्वासानं जबाबदारी टाकली असताना मीच त्यांना सोडणं हे मला नाही शक्य झालं.